नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विदर्भातील एक पारंपरिक पदार्थ बघतो आहे. तर आज आपण कोहोळ्याचे बोंड करणार आहोत. श्रावण सुरू झाला आहे आणि आता एकामागोमाग एक सण येत जाणार. सण कुठलाही असू दे, घरी काहीतरी गोड करायलाच पाहिजे. तर हे कोहोळ्याचे बोंड आपण कुठल्याही एखाद्या सणाच्या निमित्ताने करू शकतो किंवा एरवी पण खायला करू शकतो. तर त्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम कोहळं घेतलेलं आहे. तर कोहळं हे बाहेरून हिरवं असू देत किंवा लाल असू देत, आतून मात्र ते केशरी असल्याचं पाहून घ्यायचं. आतून केशरी असलेलंच कोहळं आपल्याला बोंड करायला घ्यायचं आहे आणि याचे छान असे आपल्याला काप करून घ्यायचे छोटे छोटे. तर हा जो हिरवा भाग आहे किंवा लाल भाग जो असतो त्याला पाठ म्हणतात कोहळ्याची, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपल्याला काढून घ्यायचा. कोहळ्याला लाल भोपळा पण म्हणतात. तर याचा हा आपण पाठीचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला वरचा भाग जिथे बी असतं तो मी काढून घेतलेला आहे, पण वरती असलेला तो भाग पुन्हा थोडासा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला बीचा पूर्ण भाग पण काढून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे छान पीस करून घ्यायचे. तर हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि हे आता धुतल्यानंतर आपल्याला एका मिक्स सॉरी कुकरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत. यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी अगदी थोडंसं घालायचं, पाव कप किंवा त्यापेक्षाही कमी घातलं तरी चालते, कारण शिजताना त्याला पुन्हा पाणी सुटते. तर हे कुकरमध्ये आता आपण ठेवणार आहे. कुकरमध्ये मी खाली थोडं पाणी घालून घेते आणि हे पॉट त्यावर ठेवून द्यायचं आपल्याला. तर कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढायच्या इथे. कोहळं हे लवकर शिजतं, तर तीन ते चार शिट्ट्यामध्ये ते मऊ शिजून जातं. नाहीच जर शिजलं तर पुन्हा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि आता आपलं कुकर झालेलं आहे, तर थंड झालेलं आहे आणि मी पॉट काढून घेतलेलं. तर हे आता आपलं त्याला पाणी सुटलेलं आहे बघा भरपूर, असं थोडंसं जास्त पाणी सुटलेलं आहे. तर हे आता आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मॅश करून घ्यायचं किंवा मॅशरने मॅश करून घ्यायचं. छान असं शिजल्यामुळे ते अगदी लगेचच मॅश होऊन जातं. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं बघा. आणि आता आपल्याला हे कढईत काढून घ्यायचं आहे. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलने आपल्याला इथे सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर हा गर पण आपण बाऊलने मोजून घेणार आहोत. तर या बाऊलमध्ये आपल्याला हा गर घालून घ्यायचा आहे बघा.
तर हा गर आपला पूर्ण शिजवलेला कोहळ्याचा गर एक बाऊल भरून झालेला आहे. हा कढईत आपण काढून घेतो आहे आणि याच बाऊलने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर साखर पण आपण एक बाऊल घेणार आहे. इथे उरलेला थोडासा गर होता तो पण मी घालून घेतला आणि एक बाऊल भरून आपण साखर घालतो आहे आता. तर इथे मी थोडीशी साखर कमी घेतलेली आहे. एवढी साखरसुद्धा आपली पुरेशी आहे. खूप छान गोड होतो एवढ्या याच्यातही, पण खूपच जास्त गोड पाहिजे असेल तर अजून तुम्ही पूर्ण एक बाऊल भरून गो साखर घालू शकता. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण इथे वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवलेलं आहे मी हे आणि यातलं पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे आपल्याला. चमच्यानी असं हे हलवत राहायचं जेणेकरून तळाला ते लागू नये, लाग चिकटू नये किंवा ते करपू नये म्हणून पण. आणि आता छान त्याचा रंग बदलला आहे बघा, छान घट्ट यायला लागलं आहे ते. तर हे आता आपण एका पळीमध्ये घेऊन बघणार आहोत. तर याला आपल्याला एवढंच घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ पण ठेवायचं नाही किंवा जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. तर हे बघा याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला. आणि आता गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. यात अर्धा चमचा विलायची पावडर घातलेला आहे आणि पाव चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे. तर हे पण मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि छान थंड झालेलं आहे आता. तर यात आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. तर ज्या बाउलने आपण हा शिजलेला कोहळ्याचा गर मोजला किंवा साखर मोजली त्याच बाउलने आपण एक बाउल भरून पीठ घेतलेलं आहे. पीठ हलक्या हाताने भरलेलं आहे, दाबून भरलेलं नाही आहे. थोडं थोडं आपल्याला पीठ यात मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं घालून मिक्स करायचं. आणि हे आता मी हाताने मिक्स करणार आहे कारण हाताने छान मिक्स केलं जातं. तर या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं पीठ घालणार आहे मी. असंच थोडं थोडं करून आपण यात पूर्ण एक बाउल भरून पीठ घालून घेणार आहोत. इथे जर आपण पीठ कमी घातलं तर तळताना ते बोंड एकमेकांना चिकटतील आणि तेल जास्त शोषून घेतील आहे. त्यामुळे पीठ आपल्याला इक्वल प्रपोर्शनमध्ये घालायचं आहे. सारखं पीठ घालायचं. जेवढं आपण लक्षात ठेवायला अगदी सोपी आहे, जेवढं आपण शिजलेला कोहळ्याचा गर घेतला तेवढीच आपण साखर घेतलेली आहे. थोडीशी कमी घेतलेली होती पण पाहिजे असेल तर तेवढी घेऊ शकतो. आणि तेवढाच आपल्याला गव्हाचं पीठ पण तेवढंच घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण पीठ घालून झालेलं आहे बघा माझं आता, आणि हे छान असं मिक्स करून झालेलं आहे.
आणि आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल छान गरम करून घेतलं आहे, हाताला पाणी लावलेलं आहे. गॅसची फ्लेम लो करून घ्यायची बोंड तेलामध्ये सोडत असताना. आणि याप्रमाणे छोटे छोटे आपल्याला बोंड तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एकदा तेलामध्ये हे सोडून झाले की आपण फ्लेम मीडियम करू शकतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, हाय ठेवायची नाही, कारण ते आतपर्यंत आपल्याला शिजू द्यायचे आहेत. तर हे आपले पूर्ण घालून झालेले आहेत आणि याप्रमाणे आपण छान तळून घेतो आहे. तर बघा, एकही बोंड एकमेकांना चि चिकटलेलं नाही आहे, छान सेपरेट सेपरेट आहेत सगळे. सुरेख असे हे आपले बोंड झालेले आहेत आणि हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर याचं पूर्ण तेल असं झारून घ्यायचं आणि टिश्यू पेपर घातलेल्या एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपण काढून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला आता जवळून दाखवते बघा. तर सुरेख असे हे सेपरेट झालेले आहेत सगळे, कुठेही एकमेकांना चिकटलेले नाही आहेत. पुन्हा आपण घालून घेणार आहोत. हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. हाताला पाणी लावल्यामुळे काय तर हा ते तेलामध्ये सोडायला आपल्याला सोपे जातं, कारण गोडाचा पदार्थ आहे, हाताला सारखाच चिकटतो तो, तर ते तेलामध्ये घालायला आपल्याला सोपे जातं, त्यामुळे हाताला पाणी लावून घ्यायचं. आणि हे या पद्धतीने आपल्याला पूर्ण बोंड करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. आणि हे आपले बोंड तयार झालेले आहे. तर एक बोंड आपण तोडून बघतो आहे, बाहेरून छान खुसखुशीत आहे आणि आतून एकदम मऊ आहे. तर छान अशी ही आपले बोंड झालेले आतपर्यंत शिजलेलं आहे बघा. सुरेख असा रंग आलेला आहे, खायला एकदम टेस्टी अशी असतात ही बोंड. तर नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.